नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सरसकट लाभ अपात्र शेतकऱ्यांना खरीप पीक विमा दोन हजार तेवीस या दोन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर कृषी विभागाच्या विविध योजनांचा आज मंत्रालयात आयोजित बैठकीत आढावा घेतला. राज्यात नव्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांना द्यावयाची कृषीपूरक उपकरणे, निविष्ठा यांचे वितरण योग्य नियोजन करून तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. नॅनो खते, power spray pump, storage bags, metaldehyde यासारखे साहित्य शेतकऱ्यांपर्यंत पारदर्शक पद्धतीने पोहोचवण्यात यावे असे सुद्धा निर्देश दिलेले आहेत. आता चंद्रपूर जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा कंपनीने कारणे न देता अपात्र केलेली प्रकरणे पात्र ठरवून संबंधित शेतकऱ्यांना एकतीस ऑगस्टपूर्वी पीक विमा अदा करावा असे निर्देश दिलेले आहेत. तर या बैठकीत वनमंत्रीसुद्धा उपस्थित होते. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीसमधल्या खरीप व रब्बी हंगामातील प्रलंबित पीक विम्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व मान्यवर लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन प्रलंबित खरीप व रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा एकतीस ऑगस्टच्या आत वितरित करण्याच्या सूचना संबंधित पीक विमा कंपनीस दिलेल्या आहे. याच्यामुळे आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. एकतीस ऑगस्टपूर्वी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप व रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.